हेडलाईनमध्ये पाहिल्याप्रमाणे आपण पाहू शकता की आपल्याला 1 जानेवारीपासून जरी आपल्याकडे पैसे असतील तरी देखील आपल्याला गॅस जो आहे तो आपल्याला मिळणार नाही. यासाठी काही कारणे आहेत. याच्यामध्ये तीन महत्त्वाची कारणं आहेत. त्या तीनपैकी दोन अतिशय महत्त्वाची कारणे आहेत. जरी आपण 1 जानेवारीपासून आपण जर एजन्सीकडे गेला आणि त्यांना जरी पैसे दिले तरी आपल्याला गॅस मिळणार नाही. जवळपास याच्यामध्ये 80 कोटी लोकांना याचा तोटा होणार आहे. त्यासाठी हा विषय आपल्याला अतिशय महत्त्वाचा आहे. आपण जरी एक्स्ट्रा पैसे दिले तरी देखील आपल्याला टाकी जी आहे ती मिळणार नाही. हा जो नियम आहे तो सर्वच गॅस एजन्सी धारकांना लागू करण्यात आलेला आहे. यासाठी आपल्याला काही कारणं आहेत. ही जी कारणं आहेत ती आपण शोधून काढणार आहोत. आपल्याला घर बसल्या याच्यावरती जे सोल्युशन आहे ते आपण करणार आहोत. त्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे याबद्दलची माहिती आपण पाहणार आहोत. परंतु अतिशय महत्त्वाचा विषय हा बनून गेलेला आहे. माता भगिनींसाठी हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे. यांना जी टाकी आहे, आपण जरी एक्स्ट्रा पैसे दिले तरी देखील आपल्याला मिळणार नाही. अतिशय महत्त्वाचा विषय आहे. त्यामुळे संपूर्ण भारत देशामध्ये एक चिंतेचं वातावरण जे आहे ते निर्माण झालेलं आहे. आपण पाहू शकता, 1 जानेवारीपासून हा नियम लागू आहे. सद्यस्थितीला आपण ही जी टाकी आहे ती खरेदी करू शकता, परंतु 1 जानेवारीच्या नंतर याचे जे नियम आहेत ते अतिशय कडक होणार आहेत. 1 जानेवारी 2025पासून आपल्याकडे जरी पैसे असतील, जरी आपण ऑनलाईन किंवा रोख स्वरूपामध्ये जरी रक्कम दिली तरी देखील आपल्याला टाकी मिळणार नाही. यासाठी तीन प्रमुख कारणे आहेत. यामधील दोन जी कारणे आहेत ती अतिशय महत्त्वाची आहेत. ती दोन कारणं काय आहेत आणि आपल्याला जर टाकी मिळवायची असेल तर त्यासाठी काय करावं लागणार आहे याबद्दलची माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर आपण पाहू शकता स्क्रीनवरती की महिलांना जी टाकी आहे किंवा कुटुंबाला, कोणत्याच कुटुंबाला जरी तुमच्याकडे पैसे असतील तरी देखील ती टाकी आपल्याला मिळणार नाही. तर यासाठी आपल्याला काही कारणं आहेत, ही शोधून काढायची आहेत. तर यासाठी काय करावं लागणार आहे ते आपण जाणून घेणार आहोत. परंतु सध्याची परिस्थिती पाहता आपण जर संपूर्ण भारत देशामध्ये पाहिलं तर गॅस एजन्सीच्या माध्यमातून आपल्याला जो टाक्यांचा जो तुटवडा आहे तो मोठ्या प्रमाणावरती जाणवत आहे. तर याच्यावरती तोडगा काढण्यासाठी शासनाने हा जो नियम आहे तो लागू केलेला आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला जी गॅस एजन्सीच्या मार्फत जर आपल्याला टाकी मिळत नसेल, आपण जरी एक्स्ट्रा पैसे दिले तरी 1 जानेवारीपासून ती मिळणार नाही. यासाठी आपल्याला महत्त्वाची कारणं आहेत ते आपण या ठिकाणी सादर करणार आहोत. तर हा जो व्हिडिओ आहे तो आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. त्यासाठी हा व्हिडिओ आपण आपल्या नातेवाईकांना देखील पाठवा, म्हणजे त्यांना देखील 1 तारखेच्या नंतर न मिळणारी टाकी जी आहे ती मिळू शकते. तर 1 जानेवारीपासून यामध्ये जर पाहिलं तर संपूर्ण भारत देशामध्ये 80 कोटी लोकांना याचा जो तोटा आहे तो होणार आहे. कारण की बऱ्याचशा लोकांनी ही जी कामं आहेत ती अजून केलेली नाही, त्यामुळे यांना जो पैसा आहे तो अनुदान स्वरूपामध्ये मिळणार नाही आणि टाकी देखील त्यांना ही जी आहे ती मिळणार नाही. यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला गॅस एजन्सीकडे आपल्याला जर रेग्युलर 1 जानेवारीपासून टाकी हवी असेल तर त्यासाठी आपल्याला गॅस एजन्सीकडे जायचं आहे आणि गॅस एजन्सीकडे जाऊन आपलं जे पुस्तक आहे गॅस एजन्सीचं त्याची जी KYC आहे ती आपल्याला KYC करायची आहे. KYC केल्याच्या नंतरच आपल्याला टाकी मिळणार आहे. आपण जर KYC न करता एजन्सीकडे गेला, आपण त्यांना कितीही रक्कम दिली तरी आपल्याला टाकी जी आहे ती मिळणार नाही. त्यासाठी शासनाने हा जो नियम आहे तो अतिशय कडक केलेला आहे.
आपल्याला KYC जी आहे ती करावी लागणार आहे गॅस एजन्सीची. ही KYC 1 तारखेच्या नंतर आपल्याला कंपल्सरी लागणार आहे आणि जर KYC नसेल आणि आपण जर एक्स्ट्रा पैसे दिले तरी देखील आपल्याला टाकी मिळणार नाही. तर ही अतिशय महत्त्वाची बातमी आहे, अतिशय महत्त्वाचा विषय आहे. आपल्याला KYC जी आहे ती जवळील एजन्सी धारकाकडे जाऊन आपल्याला KYC करायची आहे, तरच आपल्याला टाकी मिळणार आहे. जर KYC केली नाही आणि आपण जर कितीही पैसे दिले तरी आपल्याला टाकी मिळणार नाही. अतिशय महत्त्वाचा विषय आहे. त्यामुळे आपल्याला जर टाकी हवी असेल तर आपल्या जवळच्या गॅस एजन्सीकडे जाऊन आपल्याला KYC करणं आवश्यक आहे. हा पहिला विषय आहे. दुसरा विषय असा आहे, आपल्याला जर टाकी हवी असेल तर आपल्याला जी टाकी आहे ती सर्वप्रथम आपल्याला बुक करावं लागणार आहे. आपल्याला जर टाकी बुक करायची असेल तर आपण एजन्सीचा जो नंबर आहे आपण 9493602222 या नंबरवरती देखील आपण कॉल करून आपली जी टाकी आहे ती बुक करू शकता. जर टाकी बुक असेल तरच आपल्याला मिळणार आहे. जर आपल्याकडे टाकी बुक नसेल आणि जरी KYC असेल तरी 1 जानेवारीच्या नंतर आपल्याला विदाऊट बुकिंग कोणत्याही प्रकारची टाकी जी आहे ती मिळणार नाही. तर हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे. तर मी या व्हिडिओच्या निमित्तानं विनंती करेल की आपण आपल्या पुस्तकाची जी KYC आहे जवळील एजन्सीकडे जाऊन करून घ्या, त्यानंतर आपल्याला जी टाकी आहे ती मिळू शकते.